घुलेच्या मोबाईलनं वाढवलं आकाचं टेन्शन. मोबाईल चढवणार आकाला फासावर. पोलिसांच्या हाती महत्वाचे धागेदोरे. सरपंच हत्या प्रकरणाला दोन महिने उलटून गेलेत. या प्रकरणात वाल्मिक कराडबाबत दररोज नवनवे खुलासे समोर येत आहेत. त्यातच आता या प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचा व्हिडिओ काढणाऱ्या सुदर्शन घुलेच्या मोबाईलचा डेटा सीआयडीनं रिकव्हर केल्याची माहिती समोर आली आहे. तर विष्णू चाटेच्या गायब असलेल्या मोबाईलमधील डेटाही रिकव्हर करण्यात सीआयडीला यश मिळाल्याची माहिती सीआयडीनं धनंजय देशमुखांना दिली आहे.
हा रिकवर झाला डाटा, तो सगळा डाटा रिकवर झाला अशी माहिती आहे. अं, त्या संदर्भातील आत्ताच मी घेतलेली की तो मोबाईलमधील डाटा रिकवर झालेला आहे आणि तो पूर्ण त्यांच्याकडे आता हस्तगत आहे.
नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची निरघृण हत्या करण्यात आली. त्यानंतर प्रतीक घुले, जयराम चाटे, महेश केदार आणि विष्णू चाटेला अटक करण्यात आली. तर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, वाल्मिक कराड हे आरोपी पोलिसांना गुंगारा देत होते. मात्र पोलिसांनी सांगळे आणि घुलेला अटक केल्यानंतर कराडनेही शरणागती पत्करली. मात्र विष्णू चाटेनं मोबाईल गायब केल्यानं तपासात अडचणी निर्माण झाल्या होत्या. आता मुख्य आरोपी सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधील डेटा सीआयडीनं रिकव्हर केल्यामुळं थेट वाल्मिक कराडचे धाबेच दाण आणलेत. कारण सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडच्या टोळीचा असल्याचं सीसीटीव्हीतून समोर आलंय. त्यामुळे आता घुले आणि चाटेच्या मोबाईलचा डेटा रिकव्हर करण्यात आल्यानं आकासह त्याच्या आकांचंही टेन्शन वाढणार एवढं नक्की.